सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी आणि महापुराने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी भरीव मदत करण्याची मागणी जोर धरते. किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव अजित नवले यांनी मंत्र्यांच्या दौऱ्याला नौटंकी म्हणून हिणवलंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठीच्या मदतीचे शासनादेश बदलण्याची मागणी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील महापुराने आणि अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असताना मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्री महाराष्ट्र दौऱ्यावर पोहोचलेत. काही जण ट्रॅक्टरवर चढून पाहणी करताना दिसतायत, तर काही होडीत बसून फोटो काढून सोशल मीडियावर शेअर करतायत. मात्र अशी नौटंकी करण्यापेक्षा मंत्रालयात बसून खरी मदत करण्याचा निर्णय घ्यावा, अशी मागणी अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव अजित नवले यांनी केली आहे.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वेगवेगळ्या खात्याचे मंत्री आता महाराष्ट्राभर फिरतायत. कोणी ट्रॅक्टरच्या टपावर चढतंय, कोणी होड्यांमधून फिरताना फोटो काढताय, तर कोणी पाण्यात उतरून शेतकऱ्यांच्या ह्या दुःखाची पाहणी करतंय. मला वाटतं ह्या सगळ्या नौटंकी करण्यापेक्षा मंत्रालयात बसून त्यांचा जो तीस मे दोन हजार पंचवीसचा शासनादेश आहे तो जर बदलला, ज्याच्यामध्ये सांगितलंय की एक हेक्टर कोरडवाहू जमीन जर खराब झाली तर आम्ही किती रुपये देणार, आठ हजार पाचशे रुपये फक्त, ज्याच्यामध्ये एक एकरची नांगरणी सुद्धा होणार नाही. बागायती जमीन खर्च खराब झाली तर किती देणार, प्रति हेक्टरी केवळ सतरा हजार रुपये. आमच्या लाख रुपयाच्या, लाख सव्वा लाख रुपयाच्या गायी वाहून गेलेल्या आहेत, त्यासाठी हे किती रुपये देणार शासनादेशाप्रमाणे, तर केवळ सदोतीस हजार पाचशे रुपये, ज्याच्यामध्ये गायीचं काहीच भरून निघणार नाही. त्यामुळे नौटंकी करत पाण्यात फोटो काढून, जहाजावर फोटो काढून, होड्यांमध्ये फोटो काढून सोशल मीडियावर टाकण्याऐवजी मंत्रालयात बसा, हे शासनादेश बदला. जे निकष पीक विम्याचे तुम्ही काढून टाकले त्याच्यामध्ये आज आम्हाला ह्या अतिवृष्टीमध्ये मदत मिळाली असती, तो पुनर्प्रस्थापित करा.
तीस मे दोन हजार पंचवीसच्या शासनादेशात कोरडवाहू शेतीसाठी केवळ आठ हजार पाचशे रुपये, बागायती जमिनीसाठी सतरा हजार रुपये आणि बहुवर्षीय पिकांसाठी फक्त बावीस हजार पाचशे रुपयांची मदत तरतूद आहे. लाखो रुपयांच्या गायी वाहून गेल्या तरी दुधाळ जनावराला केवळ सदोतीस हजार पाचशे रुपयांची भरपाई दिली जाते. ही तुटपुंजी मदत आहे. ही अभूतपूर्व नुकसानीची परिस्थिती असल्याने अभूतपूर्व मदत देण्याची गरज असल्याची मागणी नवले यांनी केली आहे.
आणि अभूतपूर्व परिस्थिती आहे, त्याच्यामुळे शासनादेशाच्या पलीकडे जात एका एकरला किमान पन्नास हजार रुपये कसे देता येईल शेतकऱ्यांना आणि ज्या शेतमजुराचं आज श्रमाचं नुकसान झालेलं आहे, त्याला जगणं मुश्किल झालेलं आहे, त्याला तातडीची पंचवीस हजार रुपये मदत ही कशी देता येईल यासाठी शासनादेश काढा, धोरण घ्या. हे करणं आज जास्त महत्वाचं आहे. नौटंकी करण्यापेक्षा अशा प्रकारचे निर्णय हे राज्य सरकारने, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतले पाहिजेत. अशा प्रकारचं आवाहन किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना करतोय. नौटंकी थांबवा, ठोस मदत करा, ही कळकळीची विनंती किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना करतो आहोत.
प्रति एकर शेतकऱ्याला किमान पन्नास हजार रुपयांची तातडीची मदत आणि शेतमजुरांना पंचवीस हजार रुपयांची मदत करण्याचा निर्णय घ्या, असे आवाहन नवले यांनी केले. निर्णय न घेता दौऱ्यांमधून फक्त नौटंकी होते असे सांगतानाच नौटंकी थांबवा आणि नुकसानग्रस्तांना खरी मदत करा, अशी किसान सभेनं मागणी केली आहे.